भारत आणि पाकिस्तानचं युद्ध, या युद्धाला जवळपास आठ ते पंधरा दिवस झाले सुरू आहेत. मधात या युद्धामध्ये अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मध्यस्थी करून पूर्णविराम दिला होता. अशातच पाकिस्तानने शस्त्रसंधीचं उल्लंघन करून पुन्हा भारतावर आक्रमण केलं आणि सतत बॉर्डरवर गोळीबार सुरू ठेवला. त्यामुळे भारताने पाकिस्तानवर कठोर निर्णय लादण्याची भूमिका घेतली आहे. चला पाहूया या व्हिडिओमध्ये भारताने पाकिस्तानवर कोणते निर्णय घेतले आहेत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तान विरोधात कठोर भूमिका घेतली आहे. भारतानं सिंधू नदी पाणी वाटप करार स्थगित केला आहे. भारताच्या या निर्णयामुळे पाकिस्तानमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. पाकिस्तानने गुडघे टेकले आहेत. भारतानं सिंधू नदी पाणी वाटप करार स्थगित केल्यानंतर आता पाकिस्तानने भारताला सिंधू पाणी वाटप कराराची स्थगिती उठवण्याची विनंती केली आहे. पाकिस्तानकडून भारत सरकारला या निर्णयावर पुनर्विचार करण्याची विनंती करण्यात आली आहे. पाकिस्तानच्या जलसंपदा मंत्रालयाचे सचिव सय्यद अली मुर्तुजा यांनी भारताच्या जलशक्ती मंत्रालयाच्या सचिवांना पत्र लिहून सिंधू नदी जलवाटप करार स्थगिती सारख्या संवेदनशील विषयावर पुन्हा एकदा विचार करावा अशी विनंती केली आहे. भारतानं पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्यासाठी केलेल्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानमधील अनेक एअरबेस उद्ध्वस्त झाले होते. मात्र हे नुकसान भारतानं सिंधू नदी पाणी वाटप करार स्थगिती केल्यामुळे होणाऱ्या नुकसानापुढे हे नुकसान काहीच नाही, कारण भारताच्या या निर्णयामुळे पाकिस्तानच्या संपूर्ण पंजाब राज्यामध्ये दुष्काळ पडू शकतो. पाकिस्तानने या पत्रामध्ये असं देखील म्हटलं आहे, जर भारतानं सिंधू नदी पाणी वाटप करारावरची स्थगिती उठवली नाही तर पाकिस्तानमधील अनेक भागांमध्ये गंभीर पाणी संकट निर्माण होऊ शकतं. त्यामुळे भारतानं आपल्या या निर्णयाचा पुनर्विचार करावा अशी विनंती आता पाकिस्ताननं भारताला केली आहे. मात्र दुसरीकडे दोन दिवसापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाकिस्तानला इशारा दिला आहे. रक्त आणि नदी कोणत्याही परिस्थितीमध्ये एकत्र वाहू शकत नाही असं पंतप्रधान नरेंद्र मोदी म्हटले आहे. भारतानं सिंधू नदी पाणी वाटप कराराला स्थगिती देऊन पाकिस्तानची चांगलीच कोंडी केली आहे. भारतानं उचललेल्या या पावलामुळे पाकिस्तानची चांगलीच कोंडी झाली असल्याचे आपल्याला दिसून येते. भारतानं सिंधू नदी पाणी वाटप कराराची स्थगिती न उठवल्यास पाकिस्तानच्या अनेक भागामध्ये भीषण पाणी टंचाई निर्माण होईल. याचा सर्वाधिक फटका पाकिस्तानला पंजाब राज्यात बसणार आहे, असं पाकिस्तानच्या जलसंपदा मंत्रालयाचे सचिव सय्यद अली मुर्तुजा यांनी लिहिलेल्या पत्रावरून आपल्याला दिसून येते. मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि यावरती तुमचं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.